हॅलो गाईज, कशा आहात? होप मजेत असाल. तर स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या. तर आजचा व्हिडिओ खास यूट्यूबचे आपले जे कस्टमर आहेत, ज्यांना जे इंस्टाग्राम वापरत नाही, ज्यांना तिकडं म्हणजे त्या ऑर्डर माहिती नसते की कोणता अपडेट काय आलं आहे काय नाही, तर आज खास तुमच्यासाठी आपण क्लिपा दाखवण्यासाठी आलो आहे. तर मॅडम, तुम्ही कोणत्या क्लिपा आणल्यात आणि कशा पॅटर्नमध्ये आणल्यात, तुम्ही दाखवू शकता का कस्टमरसाठी?
तर आपल्याकडे भरपूर सारा वेगवेगळा स्टॉक आला आहे आणि जे कोणी जवळपास राहत असेल तर ते येऊ शकतात. तर आपला ॲड्रेस म्हणजे पुण्यामध्येच आहे, कोंढवा बुद्रुकमध्ये आम्ही राहतो. ज्यांना कुणाला माहिती नसेल ते इथे येऊ शकतात. आणि मी जिथे राहते तिथेच आपलं शॉप आहे. तर जे न्यू क्लिप्स आलेत ते मी तुम्हाला रेट सकट सांगते तुम्हाला. तर तुम्ही बघू शकता, हे वाले जे क्लिप्स आहेत खूप क्यूट आहेत. म्हणजे ह्यामध्ये आपल्याकडे स्मॉल साईज अवेलेबल आहे, तुम्हाला माहितीच असेल. जसं की हे तुम्ही बघितलेच असेल क्लिप. हे आपण 180ला सेल करतो आणि मध्ये ऑफरमध्ये आपण कमी रेटमध्ये सेल केले होते. तर हा खूप सुंदर असा पॅटर्न आहे आणि खूप क्यूट आहे. ह्याचे कलर पण एकदम असे नाही का म्हणजे फेंट आहेत आणि खूप छान कलर आहेत. तर हे तुम्हाला फक्त 100 रुपयाला मिळणार आहे. ह्यामध्ये एवढे सारे कलर्स आहेत. नेक्स्ट तुम्हाला मी दाखवते. नेक्स्ट पॅटर्न आहे हा सेम गजरा पॅटर्न आहे. ह्याच्यामध्ये पण साईज खूप मोठी नाही ही साईज, तुमचे छोटे जरी केस असतील ना तरी पण सूट होऊन जाईल तुम्हाला. तर हा पण तुम्हाला मिळणार आहे 150 रुपयाला. आणि ह्यामधले जे कलर्स आहेत तुम्ही बघू शकता, खूप छान छान कलर्स आहेत, खूप मस्त कलर आहेत. यामध्ये व्हाईट नाही आहे, तर खूप लोक व्हाईट विचारतात, व्हाईट नाही आहे. नेक्स्ट पॅटर्न आहे सेम गजरा पॅटर्न आहे, ब्रॉड आहे थोडासा. ज्यांची मोठी केस आहेत नक्कीच त्यांनी घ्या, कारण की खूप छान क्लिप आहे, गजऱ्यासारखं अगदी. आणि आता संक्रांत सुद्धा आली, तर मी तुम्हाला एखादा लावून दाखवते. तर त्यात तुम्ही यातला कलर तर बघताच आहे, यामध्ये व्हाईट कलर सुद्धा आहे. आता मी तुम्हाला यातला व्हाईटच लावून दाखवते, कारण की मोस्टली रेड तर सगळेच मागतात, पण मला असं वाटतं की सगळेच कलर छान असतात.
क्या बात आहे. हॅपी मकर संक्रांत तुम्हाला.
हो.
हा गजरा बघून मला असं वाटतंय संक्रांत आली जवळ.
हो, तर संक्रांत आली तर सगळ्यांना ज्यांना कुणाला घ्यायचे, जे जवळपास राहत असतील त्यांनी येऊन घेऊ शकता, कारण की नवीन स्टॉक आले आपल्याकडे. आणि आपलं जे म्हणजे शॉप आहे, तुम्ही जर इकडे आला आणि तुम्हाला मिळालं नाही तर खरं तर हे तिसऱ्या मजल्यावर आहे, खूप वरती आहे, त्यामुळे तुम्हाला दिसत नाहीये.
खूप जण फिरतात आहे.
आणि आम्ही अजून बॅनर सुद्धा लावला नाहीये, ज्याच्यामुळे मिळत नाहीये खूप लोकांना. तर हे सगळे कलर्स आहेत ह्यामध्ये. आणि हा तुम्हाला मिळणार आहे हा तुम्हाला मिळणार आहे 160 रुपयाला.
हा वाला?
तर ज्यांना कोणाला घ्यायचं असेल त्यांनी आपल्या व्हॉट्सअप नंबरला बुकिंग करू शकता तुम्ही.
हा व्हिडिओ फक्त यूट्यूबवाल्यांसाठी, कारण खरंच यूट्यूबचे जे आमचे कस्टमर आहेत ना, म्हणजे ज्यांनी आमच्याकडनं आत्तापर्यंत ऑर्डर घेतली आहे, तर खरंच ते लोक इंस्टाग्राम वापरत नाही, फेसबुक वापरत नाही, ते फक्त यूट्यूबच वापरतात. तर त्यांच्यासाठी तसे तर सगळेच व्हिडिओ बघतात आमचे, काही प्रॉब्लेम नाही आहे. पण हा एक नवीन आणला तुमच्यासाठी.
नेक्स्ट आहे हा तुम्हाला मिळणार आहे 150 रुपयाला. ह्यामध्ये तुम्ही कलर्स बघू शकता. ह्यामध्ये एवढे सारे कलर्स आहेत आणि खूप छान छान कलर्स आहेत, लाईट कलर आहेत ज्यांना कुणाला बुकिंग करायचे. आणि हा फक्त 150 रुपयाला मिळणार आहे तुम्हाला. नेक्स्ट पण मी तुम्हाला दाखवते. तर तुम्ही बघू शकता पसार किती पडलाय.
खूप पसारा पसारा झाला आहे, ऑर्डर बिडर घेत काय येतं, म्हणजे कस्टमर येतात इकडे शॉपला आणि मग त्यांना दाखवण्यासाठी सगळं असं खाली ठेवावं लागतं. तर थोड्याच दिवसात आपण असं बसायचं पण काहीतरी नियोजन करूया, जेणे की पब्लिकला बसता येईल असं, नाही का?
हा बसण्यासाठी आहे म्हणजे दोन चेअर, पण कस्टमरला ऍक्च्युली चेअरवर बसून नाहीच दाखवता येत, तर जेवढं म्हणजे मोस्टली खाली बसून व्यवस्थित दाखवता येतं. तर नेक्स्ट आहे हा क्लिप तुम्ही बघताय, ह्याच्यामध्ये सुद्धा कलर्स आहेत. हा मध्ये वेगळा स्टॉक पण आणला होता पण तो संपलाय.
वाव,
तर हा एक आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला कलर्स दाखवते मी. कलर्स कुठे आहेत?
हे काय इथे
तर तुम्ही जो बघितलाय व्हाईट कलर, ह्यामध्ये एवढे कलर्स आहेत. हा पिंक कलर आहे, बेबी पिंक, हा गोल्डन कलर आहे आणि हा एक ब्लॅक कलर आहे. तर खूप क्यूट आहेत हे क्लिप आणि हा तुम्हाला मिळणार आहे 250 रुपयाला. तर अजून एक न्यू क्लिप मी तुम्हाला दाखवते. मीडियम साईजमध्ये आहेत, 200 प्राइस आहे आणि ह्याचे कलर्स तुम्ही बघू शकता, खूप छान आहेत. नेक्स्ट तुम्हाला दाखवते, हा एक पॅटर्न आहे बो टाईपमध्ये. ह्यामध्ये 3 कलर्स आहेत, तिन्ही पण कलर्स खूप सुंदर आहेत. ब्लॅक पण बघू शकता, खूप छान आहे. नेक्स्ट आहे जो खूप मोठा आहे क्लिप, ज्यांचे खूप मोठे केस आहेत त्यांना सेम
लावून दाखव ना कसा दिसतो. मोठा बिटा काय नाही, सगळ्या केसांना छान दिसेल. हा बघा हिला कसा दिसतो, कसा आहे,
ह्याला डबल पो आहे आणि ह्यामध्ये हे 3 कलर्स आहेत. हा गोल्डन एक आहे आणि हा ब्लॅक एक आहे.
छान वाटतं ना.
ह्यामध्ये लटकन्स वाले पण होते पण ते संपले आता. ह्यामध्ये 2च पीस राहिलेत, हा ब्लॅक आणि हा गोल्डन.
नेक्स्ट तुम्हाला मी दाखवते. तर हा पॅटर्न तर बघू शकता किती छान आहे. तर तुम्ही बघू शकता ह्यातले कलर्स. तर हे कलर्स आहेत ह्यातले आणि खूप छान पीस आहे हा. म्हणजे हा स्टॉक आधीच कमी होता आणि हा ऑलमोस्ट संपायला आलाय. तर खूप क्यूट कलर्स आहेत आणि खूप छान अशी ह्याच्यावरती जी आहे ते डिझाईन आहे. हा मिळणार आहे तुम्हाला 250 रुपयाला. मी काही क्लिपचे तुम्हाला प्राइस सांगायला आता विसरून गेले. तर मोस्टली 250 रुपयाचे क्लिप्स होते हे जे आता दाखवले मी तुम्हाला ते. तर हे तुम्हाला ब्लॅक अँड व्हाईट असे क्लिप मिळणार आहे. ह्यामध्ये फक्त दोनच कलर्स आहेत आणि हे मिळणार आहे तुम्हाला 150 रुपयाला. तर तुम्ही बघू शकता इथे मी लावले. तर हा क्लिप जो आहे तो मिळणार आहे तुम्हाला 120 रुपयाला. ह्यामध्ये ब्लॅक कलर आहे, व्हाईट कलर आहे. त्यानंतर हा तुम्हाला माहितीच असेल आधीचा क्लिप. तर हा 150 रुपयाचा, हा 170 रुपयाचा आहे खालचा. त्यानंतर हा एक छोटासा क्लिप आहे वेगळ्या पॅटर्नमध्ये, हा तुम्हाला मिळणार आहे 150 रुपयाला. तर असे भरपूर सारे वेगवेगळे डिझाईन्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. तर तुम्हाला बुकिंग करायची असेल तर फटाफट बुकिंग करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असे नवनवीन हेअर क्लिपचे वगैरे तुम्हाला किंवा अजून वेगळं काही व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. <laughs> आमचे ब्लॉगच येत नाही ना, हे शूट नाही करत आणि कामामुळे टाइम नाही भेटत आम्हाला.
थोडंसं कामामुळे टाईमच नाही भेटत. तुम्ही बघू शकता किती पसारा आहे. आल्यापासून सकाळ धरणं मी कामातच आहे. एकतर आज उपवास होता, मी दुपारी 2 वाजता जेवलो.
म्हणजे आज नवीन स्टॉक आणलाय आपण. तर ठीक आहे, चालतंय. Bye bye guys.
कसा वाटला ब्लॉग नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि पटापट जावा आणि ऑर्डर करा पटकन. चलो बाय.